नमस्कार, A R K at the rate foodies to use own time या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण रव्याच्या करंज्या बनवणार आहेत. त्या एकदम साध्या आणि सोप्या आहेत बनवायला. तर चला करूया सुरुवात. मी इथे एका कढईमध्ये तूप घेतलेले आहे दोन तीन चम्मच आणि त्याला व्यवस्थित तापू देणार आहे. नंतर बघूया. इथे आपलं तूप व्यवस्थित तापल्याच्या नंतर यामध्ये दोन वाटी आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. हो, पण रवा आपल्याला बारीकच घालायचा आहे, जाड रवा इथे वापरायचा नाही आहे. तर चला आता हा रवा घालून घेतलेला आहे. आता त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हो, हे सगळं मंद आचेवर आपल्याला करायचे आहे. हा रवा आपल्याला छान तांबूस होतपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. याला कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं लागतात. आणि हो, हा आपल्याला मंद आचेवरच भाजायचा आहे, नाहीतर तुम्ही गॅसचा फ्लेम जास्त केला तर तो जळून जाईल. त्याच्यामुळे मंद आचेवर छान तांबूस होतपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. तर चला बघूया समोर आपण. आता यातच आपल्याला ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी बारीक बदाम कट करून घेतलेले आहेत, काजू कट करून घेतलेले आहेत आणि मनुका घेतलेले आहेत आणि विलायची ती बारीक त्याचं पूड केलेलं आहे. आता हे सगळं करत असताना आपल्याला ड्रायफ्रूट्स घालत असताना आपल्याला गॅस बंद करायचं नाही आहे. असेच मंद आचेवर आपल्याला ते परतून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले ड्रायफ्रूट्स पण व्यवस्थित त्यामध्ये भाजल्या जातील आणि विलायची पण आपल्याला त्यामध्येच विलायची पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हो, आणि आता आपल्याला ते व्यवस्थित बाजूला काढून ठेवायचे. सगळं मिक्स झाल्याच्यानंतर त्याला आपल्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. नंतरच आपल्याला त्यामध्ये साखर मिक्स करायची. चला बघूया. तोपर्यंत आपला हा भाजलेला रवा थंड होत आहे तोपर्यंत आपण पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये तूप घेतलेलं आहे दोन चम्मच, त्याला व्यवस्थित गरम होऊ दिलं आहे आणि नंतर ते मी जो मैदा गाळून ठेवला होता त्यामध्ये घालणार आहे. आणि त्या मैद्यामध्ये मी चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे.
इथे मी मैदा तीन वाटीच्या जवळपास घेतलेला आहे.
त्यामध्ये मी चिमूटभर बेकिंग पावडर घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून आपल्याला चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे मळायचं आहे, पण चपातीचं पीठ आपण थोडं पातळ मळतो, त्याच्यामुळे हे आपल्याला थोडं घट्ट मळायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित आपली कुरकुरीत करंजी झाली पाहिजे त्यासाठी. तर चला बघूया.
आता हे पीठ व्यवस्थित मळून झालं आहे. तर आता त्याला पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवायचं आहे. आपलं पीठ मळणं झालेलं आहे. तर बघा, आपण जो रवा भाजून ठेवलेला होता तो आता व्यवस्थित गार झाला आहे. आता त्यामध्ये आपल्याला एक वाटी पिठी साखर घालायची आहे. जाड साखर घालायची नाही, पिठी साखरच घालायची आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला. आणि नंतर ते आपल्याला बाजूला ठेवायचं आहे आणि आपल्या करंज्या करायला घ्यायचं आहे. तर चला बघूया आपल्या करंज्या कशा होतात त्या. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि फेसबुकवर असेल तर फॉलो करा. तर चला करूया आणि बघूया समोरची स्टेप.
तर आपलं करंज्यांचं सारण पण तयार झालेलं आहे. तसेच पीठ मळून पंधरा वीस मिनटं झाले आहेत, आपलं पीठ पण तयार आहे. त्यामुळे आता पटकन आपल्याला करंज्या भरायला घ्यायच्या आहेत. आणि करंज्या तर तुम्हाला माहीतच असेल, मी इथे माझा लाकडी साचा घेतला आहे करंज्या भरायसाठी. पटापट अशा पात्या लाटून घेतलेल्या आहे आणि पटकन असं एकाने भरून दिलं की दुसऱ्याने ते पॅक करायचं, असं करून मी करंज्या सगळ्या भरून घेतलेल्या आहेत. आता समोर आपल्याला ते तळायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता मी या प्रकारे कळ करंज्या भरून घेतलेल्या आहेत. तर चला बघूया समोर. आणि हो, हे फाटायला नको करंज्या आपल्या तळायच्या वेळेस, म्हणून त्यासाठी चारही बाजूनी पाणी लावून घ्यायचं आहे, नंतरच पॅक करायचे आहेत. तळायच्या वेळेस त्या कढईमध्ये एका साईडने निघून जातात आणि सगळं सारण त्या कढईमध्ये पसरून जातं. त्याच्यामुळे अगोदर व्यवस्थित पॅक करायचे आणि नंतरच तळायला घ्यायचे. छान अशा मी सगळ्या करंज्या भरून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला त्याला पटकन तळून घ्यायचं आहे. तर मी त्या कढईमध्ये तेल व्यवस्थित गरम होऊ दिलेलं आहे आणि त्यामध्ये ह्या करंज्या मी आता पटापटा तळून घेणार आहे. हो, पण हे करंज्या तळत असताना कमी फ्लेमवरच तळायच्या, जेणेकरून त्या व्यवस्थित आपल्या पांढऱ्या शुभ्र राहतील आणि व्यवस्थित तळल्या जातील. तर
अशा छान पांढऱ्या शुभ्र करंज्या आपल्या तयार झाल्या आहेत. तर चला या गरमागरम खायला. आणि हो, त्या अगोदर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.